मुक्ताईनगरमधील विकास कामांवरून भाजप आणि शिंदेसेनेत जुंपली. मुक्ताईनगरमध्ये मंजूर झालेली विकास कामं थांबवण्यात आली असा आरोप खासदार रक्षा खडसेंनी शिंदेसेनेचे आमदार चंद्रकांत पाटलांवर केलाय. विकासाची कामं थांबवल्यामुळे निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे असंही त्यांनी म्हटलंय. रक्षा खडसेंनी केलेल्या टीकेला चंद्रकांत पाटलांनीही सडेतोड उत्तर दिले.
नेहमी मुक्ताईनगर विधानसभेने मागच्या तीन टर्मपासनं खासदार म्हणून सगळ्या जनतेने मला आशीर्वाद दिलेला आहे आणि मलाही ते नेहमी खतखत राहायची मनामध्ये की एवढं सगळं लोकांचा सपोर्ट असून मी शहरासाठी मला काही करता येत नाही आहे. बरेचसे माझे मंजूर केलेले कामं इथे थांबवण्यात आले, त्यांना स्टे देण्यात आला आणि नंतर परत जनतेमध्ये सांगण्यात आलं की खासदारांनी इथे काही केलं नाही. तर हे कुठेतरी मला पुसून काढायचं आहे.
आता परिस्थिती अशी आहे की इथे खऱ्या अर्थाने आमच्याच पक्षाचे शंभर टक्के उमेदवार आले असते, पण यांनी दोघं एकत्र केलं आणि विशिष्ट पद्धतीत टार्गेट करण्याची आणि खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करण्याची जी जी सवय आहे हे तुम्ही आपण बघितलेली आहे. रात्रीतून राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार क्यूट झाले म्हटल्यावर दोघं एकत्र झाल्यावर मला नाईलाजाने माझी मुलगी उतरावं लागली आणि हा विषय करण्याच्या मागचा उद्देशच तसा होता. मला वरतून पण त्याचे संकेत आले की बघा तुम्ही आता करताना थोडंसं काळजीपूर्वक करा.